हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे संडे म्हणजे सगळ्यांचा वीकेंड सुरुवात, वीकेंडची सुरुवात. तर आमचं पण आहे. आता सगळं आवरायचं पडलेलं आहे, बिछाना वगैरे सगळं पडलेलं आहे आणि सगळं आटपायचं बाकी आहे आमचं. शार्वी उठलेली आहे आणि माझी आंघोळ झाली आहे. तिला पण फीड वगैरे करायला लागतं, सारखं सारखं तिचंही चालू असतं. आणि सकाळचा मला चहा घ्यायचा आहे, तर मी आज म्हटले हेअर वॉश वगैरे करून घेतला आणि पण तिला आता फीड देता येणार नाही, कारण त्याच्या आधी काहीतरी खावं लागेल. कारण आमच्या इकडे असं आहे की आंघोळ झाल्या झाल्या लगेच बाळाला फीड करता येत नाही, कारण असं म्हणतात, असं मिथ्स आहे की बेबीला सर्दी होईल. तर मला घरातलं सगळं आटोपायचं आहे, कारण पसारा तुम्ही बघू शकताय माझ्या मागे बेडवर सगळं पडलेलं आहे. आणि मुली लहान असल्यामुळे प्रत्येक गोष्ट अस्ताव्यस्त पडलेली असते. आणि नंदिनीचं कसं आहे, ती सारखं काही ना काही पसारा काढत असते, तिची खेळणी म्हणा, प्रत्येक गोष्ट इथे तिथे ती पडलेली असते. तर आता सध्या ती झोपलेली आहे, तर त्याच्या आधी मला सगळं क्लिनिंग करून घ्यायचं आहे, कारण कसं भाऊ आणि वहिनी येणार आहेत, तर त्यांनी ते इथे पहिल्यांदाच येणार आहेत. तर सगळं मला आटोपून घ्यायचं आहे फटाफट. आणि त्याच्यामध्ये मुलींच्या आंघोळ वगैरे हे सगळं, नाश्ता वगैरे हे सगळं बघायचं आहे. आणि आता मी चहा ठेवलेला आहे, चहा घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. आणि इथे माझा सकाळचा चहा असा उकळतोय मस्त फ्रेश, कारण चहापासूनच माझी सुरुवात होते. माझा मला आणि आईंला सकाळीच चहा लागतो. मला दूध ॲड करायला लागेल त्याच्यामध्ये, कारण मला वाटते व्हिडिओच्या नादात जरा दूध कमी टाकलं की काय मी. <laughs> हल्ली व्हिडिओ करायला लागले ते या प्रत्येक गोष्टींकडे लक्ष द्यायला थोडंसं प्रॉब्लेम होतोय, कारण मुलींकडे पण बघायला लागतं. शार्वी काय करते बघते मी आता, ती जरा ओरडतीये. शार्वी, अ अजून आपण खिडक्या नाही खोलल्या. हो, आज कोण येणार आहे? आज मामा येणार आहे. शार्वीचे मामा आज येणार आहे. नंदिनी पण झोपलीये. शार्वी. तर असं माझ्या सकाळचं रुटीन थोडंफार चालू आहे. आणि इथे माझी पिल्लू, तिचं फीड झालं आहे, ढेकर देऊन झाला आणि त्यानंतर मी बसले होते अशी तिच्यासोबत खेळत. कारण कसं आहे, आपली कामं राहिली तरी चालतील, पण मग आपल्या मुलांना जो आपण वेळ देतो, जेव्हा त्यांचं बालपण आहे ते तर काय आपल्याला परत मिळणार नाही, नाही का. आणि कसं आहे, लहान लेकरांना जी आईची ऊब मिळते ना, ती खूप महत्त्वाची असते. त्यामुळे मी जरा कामं सकाळची थोडीशी बाजूला ठेवते आणि पहिले तिला वेळ देते. कारण कसं आहे, आपली मुलं हॅप्पी, आपली मुलं हेल्दी, तर आपण हॅप्पी, नाही का.
आणि कसं आहे, तिला आहे ना खूप लवकर कॅमेरा समजायला लागला आहे, कारण व्हिडिओ कॉल्स वगैरे तिच्या आत्यांचे वगैरे येतात, अक्काचा येतो, तर त्याच्यामुळे अक्का म्हणजे माझी दीदी, तर तिची म्हणजे तिची मावशी, तर व्हिडिओ कॉल येतो सगळ्यांचा, तर त्याच्यामुळे तिला सगळं समजायला लागलं आहे की कसं कॅमेऱ्यामध्ये बघायचं, तर तीच ती प्रयत्न करते. आणि ते आमच्या सोसायटीच्या पाण्याचा बझर झाला आणि त्या बझरच्या आवाजाने ती खूप जास्त घाबरते, म्हणून मी तिला अशी कुशीत घेऊन बसले, कारण त्या आवाजाला ती प्रचंड घाबरते आणि रडायला लागते. शार्वीचा आटोपल्यानंतर तिची आंघोळ वगैरे झाली, आईने तिची मालिश आंघोळ वगैरे सगळं आटोपून त्याच्यानंतर दुपारची मी बसले, म्हटले हेअर वॉश केले, जरा ड्राय झाले, त्याच्यानंतर म्हटले थोडंसं केसांना तेल वगैरे लावून घेते जरा, तर चाललं. माझी नंदिनी आली आणि म्हणते, मम्मा मी तुझं मालिश वगैरे करून देते केसांची आणि आपण पार्लर पार्लर खेळू. पार्लर पार्लर खेळायचं म्हणजे तिचं भयानक असतं, कारण असे केसां <laughs> केसांचे माझं पूर्ण उद्ध्वस्त करून टाकते म्हणायला हरकत नाही, कारण कंगवा घ्यायचा आणि विंचरायचे, मी तुझी हेअरस्टाईल करते, मालिश करते, असं तिचं चालू असतं.
काय करताय तुम्ही? मालिश मालिश करताय का?
इथे आल्यापासून म्हणजे जसं आम्ही नवीन घरी शिफ्ट झालो आहे तसं नंदिनीसोबत खेळायला पण अजून तिच्या इथे लहान मुलांची जास्त काय ओळखी झालेल्या नाही आहेत, तर त्याच्यामुळे तिलाही मला जास्त वेळ द्यायला लागतो आणि तिच्यासोबत असं थोडासा टाईम स्पेंड करायला लागतो. म्हणजे जसा मला वेळ मिळेल, शार्वी जशी झोपते तसा जसा वेळ मिळतो दिवसभरातला तसा वेळ मी तिच्यासोबत स्पेंड करते.
चाललंय नंदिनीचं
तर असं तिची चालली आहे खेळणं माझ्यासोबत, काही खेळ शिकते ती.
केस विंचरण्याचं काम.
<laughs>
बापरे, केस कमी विंचरणारे, गुंता जास्त करणारे मॅडम, है ना?
तर असं माझं सकाळचं आवरून झालं. त्याच्यानंतर दुपार आणि दुपारी थोडासा आराम वगैरे आधी करायला जमायचा, पण आता ते शक्य होत नाही, कारण चार तीन चार वगैरे असं वाजले. शार्वीची आंघोळ एक दीड दोनच्या दरम्यान होते आणि तिचा एक नॅप असतो आणि त्यानंतर ती उठते, जवळजवळ एक ते दीड तासाने ती उठते आंघोळ झाल्यानंतर. आणि असं चार साडेचारला तिचं उठली आणि मग तिचं सगळं आवरायचं असतं मला, म्हणजे तिचा makeup makeup in the sense makeup नाही, फक्त तिचा पावडर टिकला टिकली आणि म्हणजे पावडर टिक्का करून वगैरे चांगले कपडे वगैरे घालून त्याच्यानंतर आई तिला जरा राऊंड मारायला नेतात, कारण कसं मुलांना बाहेरची पण जरा जरा सवय व्हायला हवी, त्याच्यामुळे मी आता जरा सुरुवात केली आहे इकडे आल्यापासून, कारण तिकडे आमचं घर असं मोकळंच होतं, बाहेर मोठं अंगण वगैरे होतं, तर तेव्हा तिथे काही गरज पडत नव्हती, म्हणजे सतत खेळती हवा घरामध्ये यायची, तर त्याच्यामुळे इतकं काही वाटत नव्हतं. पण कसं आहे, हा इकडे आल्यापासून इथे फ्लॅट सिस्टीम आहे, तर थोडंसं तिला पण सवय व्हायला हवी. आता ती तीन महिन्याची झाली आहे, तर म्हटले तिला पण थोडंसं बाहेर काढावं. आणि त्याच्यामुळे मग मी रोज सकाळी थोडा वेळ, कारण उन्हामध्ये पण न्यायला नेतात आई तिला, आणि असं संध्याकाळच्या वेळेस पण जरासं फिरायला पाठवते त्यांच्यासोबत. तर असं चालू आहे तिचं पावडर टिक्का वगैरे. तर मला वाटतं प्रत्येक आईचा असाच वेळ निघून जात असेल जेव्हा आपल्याला दोन मुलं होतात, तर आपली दोन लेकरांमध्ये आपला वेळ कसा निघून जातो, आपला दिवस कसा निघून जातो हे खरंच समजत नाही. हे प्रत्येक आईचं नक्कीच होत असेल, बरोबर ना? तर तुमचा वेळ नक्की कसा जातो हे सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching. Bye bye.
अरे हळू. काय मम्मा?